राज्याच्या शिक्षण विभागाकडून सर्व शाळा व शिक्षकांसाठी सरल पोर्टलवरती एक महत्त्वाची तातडीची सूचना प्रसारित करण्यात आलेली आहे आणि या सूचनेची अंमलबजावणी 2च दिवसात करायला सांगितली आहे, अन्यथा संच मान्यतेवरती याचा मोठा परिणाम होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात गेटॉल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या वेबसाईटवरती आपण आता आलेलो आहोत. यामध्ये स्टुडंट पोर्टलवरती सदरची सूचना आलेली आहे. स्टुडंट पोर्टलला क्लिक करूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शाळांसाठी नवीन सूचना. सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी 30 सप्टेंबर 2024पर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे म्हणजेच out of school, transfer request approve करणे, अटॅच रिक्वेस्ट अप्रूव्ह करणे, न्यू स्टुडंट एंट्री करणे इत्यादी कामे पूर्ण करावी. 30 सप्टेंबर 2024 नंतर या सुविधा काही कालावधीसाठी बंद करण्यात येणार आहेत, तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी. सन 2024-25ची संचमान्यता करताना 30 सप्टेंबर 2024 अखेरची स्टुडंट पोर्टलवरची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. तरी सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी 30 सप्टेंबर 2024पर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे, out of school, transfer request approve, attach request approve करणे इत्यादी कामे पूर्ण करावी. त्यानंतर विद्यार्थी संख्येत झालेला बदल सन 2024-25ची संच मान्यता करताना विचारात घेतला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. म्हणजेच 2च दिवस राहिलेले आहेत. विद्यार्थी अप्रूव्ह करणे, अटॅच करणे, आउट ऑफ स्कूल करणे किंवा नवीन स्टुडंट एंट्री करणे यासाठी 2 दिवसाची मुदत आहे. यानंतर संच मान्यता पूर्ण केली जाणार आहे.